सांगितलं, ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जाण्याची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. त्या साहेबांच्या घोषणेच्या विरोधात जाऊन तू काँग्रेसच्या मांडीवर बसतोस, सोनिया गांधीचे पाय काढतोयस आणि देशाच्या पंतप्रधानांना शिव्या घालतोयस. लाज वाटत नाही? लाज वाटत नाही? जे स्वतःच्या वडिलांच्या पाठीच्या पाठीशी खंजीर खुपसणारे अवलाद उद्धव ठाकरे. नाईलाजानं मला बोलायला लागतंय. मातोश्री आमचं दैवत होतं तटकरे साहेब. आम्ही ज्या वेळेला जायचो ना, सूर्यकांत दळवी, रामदास कदम, आम्ही जायचो ना विजय झाल्यानंतर मासाहेब आम्हाला आरती घेऊन ओवाळायचा, समाधान वाटायचं, छाती पुढे यायची आई मला. आज काय त्या मातोश्रीमध्ये चाललंय, आज काय चाललंय? आणि म्हणून बांध की बेफाम बोलतायत ते देशाच्या पंतप्रधानांच्या वरती, बेफाम बोलतायत अमित शहाच्या वरती, ज्यांची लायकी नाही, ज्यांची कुवत नाही, तुम्ही कुणावरती बोलताय? अगं सूर्याकडे बघून थुंकल्यानंतर थुंकी आपल्या डो आपल्या तोंडावरती येतं येतं ह्याचं भान उद्धव ठाकरेंना घालवलं आहे.
संजय राऊत पण जास्त.
ते सोडून द्या, फालतू आहे, चिनपाट आहे, सोडून द्या. पण तुम्ही कोण? शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव नाही. पण ज्यावेळेला स्वतःच्या मुलाला प्रसंग आला बलात्काराच्या केसमध्ये आदित्यच्या वरती, त्यावेळेला गपचूप जाऊन मोदीजींना भेटले, माझ्या मुलाला वाचवा, माझ्या मुलाला वाचवा. मुलासाठी तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांना जाऊन भेटताय गपचूप, आणि आज तुम्ही शिव्या घालताय त्यांना. देशाचा पंतप्रधान, होय, त्यांनी सांगितलंय हा देश म्हणजेच माझं कुटुंब आहे, हे देशातला कुटुंब प्रमुख मी आहे, हे सांगणारा पहिला पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. बांधवांनो, होय, मी जबाबदारीने बोलतोय, अतिशय जबाबदारीने बोलतोय बांधवांनो. आज पन्नास कोटी पन्नास कोटी गरीब लोकांना मोफत धान्य देणारा पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी, पहिले पन्नास कोटी, ऐंशी कोटी, साधी गोष्ट आहे मोफत धान्य. अरे गरिबी हटाव, गरिबी हटाव, काँग्रेसनी अनेक वेळा घोषणा दिल्या, गरिबाला संपवला होता. ही व्यक्ती गरिबांचा विचार करते, शेवटच्या माणसाचा विचार विचार करते आणि त्याला त्यांना मदत करण्यासाठी तटकरे साहेबांना आपल्याला पाठवायचं आहे. कोण आदित्य ठाकरे तुम्ही? अरे आदित्य ठाकरे हा आमच्या सगळ्यांची खाती चालवायचा, माझ्या खात्यात येऊन बसायचा, माझ्याकडनं काम सगळं शिकून घेतलं. अगं ताई, आणि माझं खातंच बळकवून घेत बसला आणि मला बाहेर काढून टाकला. हा बाळासाहेबांचा नातू असू शकतो?
बाळासाहेबांच्या मुलांच्या माध्यमातून असं होऊ शकतं? शिवसेना प्रमुख असते तर त्यांनी हे होऊ दिलं असतं का? आणि तुम्ही देशाच्या पंतप्रधानांना शिव्या घालताय. स्वतःच्या मुलासाठी शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावून जेवढ्या नेत्यांनी काम केलं, मग ते मनोज जोशी असू देत, सुनील जोशी असू देत, ते नवलकर असू देत, ते दिवाकर रावते असू देत, रामदास कदम असू देत, ते गजानन कीर्तिकर असू देत, ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं त्या सगळ्यांना संपवून टाकलं उद्धव ठाकरेंनी. बाळासाहेब गेल्यानंतर सगळ्यांना उद्ध्वस्त करून टाकलं उद्धवनी. आणि तुम्ही देशाच्या पंतप्रधानांना शिव्या घालताय.